कोणत्याही निवडणुकीच्या निकालाला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. निकालानंतर राज्याच्या, देशाच्या राजकारणाची दिशा खऱ्या अर्थानं ठरत असते. त्यामुळे निकालाच्या तारखेच्या हवाल्यानं राजकीय नेते दावे प्रतिदावे करत असतात. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करणं, मतदारांनी आपली साथ सोडू नये हा त्यामागचा उद्देश असतो. त्यामुळे loksabha निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं असे दावे आणि प्रतिदावे सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. येत्या 1 जून रोजी देशात loksabha निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्याचं म्हणजे 7व्या टप्प्याचं मतदान होणार आहे. त्यानंतर 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. सत्ता कुणाची येईल हे त्याच दिवशी स्पष्ट होईल. राज्यात सत्ताधारी महायुतीसमोर महाविकास आघाडीनं तगडं आव्हान निर्माण केलंय. दोन प्रादेशिक पक्ष फुटून ते भाजपसोबत गेल्यानं, काँग्रेसचे काही बडे नेते भाजपमध्ये गेल्यानं महायुतीसाठी ही निवडणूक एकतर्फी होईल असं वाटत होतं. मात्र चित्र तसं दिसत नाही. महायुतीसमोर या निवडणुकीत ज्या कारणामुळे आव्हान निर्माण झालं त्याच्या भाजपाच्या काही नेत्यांना विसर पडलाय. त्यामुळे loksabha निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार असल्याचे दावे केले जात आहेत. 4 जून नंतर भाजपमध्ये फूट पडेल असा दावा शिवसेनेचे ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी केला होता. भाजपच्या दृष्टीने ठाकरे यांचं वक्तव्य म्हणजे अतिशयोक्तीपणाचं आहे, कारण राज्यातील दोन पक्ष फोडणाऱ्या भाजपमध्ये फूट पडेल हे त्या पक्षाला आणि समर्थकांनाही पटण्यासारखे नाही. निवडणुकीच्या काळात असे वक्तव्य केले जातात, मात्र भाजपने ठाकरे यांचे वक्तव्य गांभीर्याने घेतल्याचं दिसत आहे. भाजपचे मुंबई येथील नेते मोहित कंबोज यांनी आता मोठा दावा केलाय. 4 जून नंतर shivsena ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात पुन्हा फूट पडेल, त्यांचे उर्वरित आमदार महायुतीच्या संपर्कात आहेत असा दावा केलाय. पक्षफुटीच्या मुद्द्यावरून ही loksabha निवडणूक महायुतीसाठी आव्हानात्मक बनली, तरी भाजप नेत्यांकडून पुन्हा असा दावा करण्यात आलाय. भाजपाला विरोधी पक्ष नको असतात असा आरोप विरोधकांकडून केला जातो. मोहित कंबोज यांच्या दाव्यामुळे हा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. निवडणुकीच्या काळात अशी चर्चा भाजपाला निश्चितच परवडणारी नाही. महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यास शिवसेनेतील फूट कारणीभूत ठरली. त्यानंतर महायुतीचं सरकार सत्तेत आलं. त्यापूर्वी शिवसेनेच्या फुटलेल्या आमदारांनी सुरत गुवाहाटीची सफर केली. त्या काळात 50 खोके एकदम ओके ही घोषणाही त्यांच्यासाठी वापरण्यात आली. वर्षभरानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. फुटून बाहेर पडलेल्या दोन्ही पक्षांना मूळ चिन्ह पक्षाची नावं मिळाली. हे सगळं होत असताना लोकांच्या मनात कोणती भावना निर्माण झाली होती याचा विचार पक्ष म्हणून भाजप आणि त्या पक्षाच्या नेत्यांनी केला नाही. आज जे काही आव्हान महायुतीसमोर उभं आहे ते त्यामुळेच. महाविकास आघाडीला 48 मतदारसंघात उमेदवार मिळतील की नाही अशी अवस्था shivsena आणि राष्ट्रवादीत फूट पडल्यामुळे निर्माण झाली होती. आज परिस्थिती तशी दिसत नाही. महाविकास आघाडीनं महायुतीला आव्हान दिलंय.
पक्ष फोडण्यासाठी भाजपाच्या काही नेत्यांचा विरोध होता असं सांगितलं जातं. shivsena राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेत्यांना भाजपमध्ये घ्या, मात्र पक्ष फोडू नका असा एक मतप्रवाह भाजपमध्ये होता. मात्र बदल्याची भावना यावर वरचढ ठरली. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदाच्या मुद्द्यावरून शिवसेनेनं भाजपसोबतची युती तोडली. sharad pawar यांच्या पुढाकारानं महाविकास आघाडी स्थापन झाली आणि सर्वाधिक 105 आमदार निवडून येऊनही भाजपला विरोधी बाकांवर बसावं लागलं. याचा सूड घेण्याच्या उद्देशानं राज्यातील दोन महत्त्वाचे पक्ष फोडण्यात आले. ही चाल राज्यातील बहुतांश लोकांना आवडलेली नाही हे अनेक वेळा समोर आलेलं आहे. तसं लोकांनी बोलून सुद्धा दाखवलेलं आहे. त्यामुळेच राष्ट्रवादी आणि shivsena भाजपनं फोडले नाही असं केंद्रीय गृहमंत्री amit shah यांना maharashtra त एका प्रचार सभेत सांगावं लागलं. राज्यात लोकसभेची निवडणूक ही 5 टप्प्यात होत आहे. 5व्या टप्प्यातलं मतदान सुद्धा पार पडलेलं आहे. अशा परिस्थितीत भाजपचे मोहित कंबोज यांचं हे वक्तव्य समोर आलंय. त्याचा भाजपाला फायदा होईल की नुकसान हे पाहावं लागेल. पक्ष फुटल्यामुळं उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांना राज्यात मोठी सहानुभूती मिळाली हे महायुतीच्या काही नेत्यांनी मान्य केलंय. जमिनीवर जसं चित्र दिसतंय अशा परिस्थितीत मोहित कंबोज यांचा अतिउत्साह उद्धव ठाकरे sharad pawar यांच्या पथ्यावर पडू शकतो. भाजप हा प्रचंड शक्तिशाली पक्ष आहे. गेल्या 10 वर्षापासून भाजपची देशावर सत्ता आहे. अनेक राज्यांमध्ये भाजप सत्तेत आहे. देशात आणि राज्यात सध्या भाजप इतका शक्तिशाली अन्य कोणताही पक्ष नाही. असं असतानाही भाजपाला पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्या आमदारांची गरज का भासत असावी? प्रचंड शक्ती असताना दाखवलेली शालीनता लोकांना आवडत असते, उद्यमपणा आवडत नसतो. भाजपच्या नेत्यांनी आता तरी हे लक्षात घ्यायला हवं. राजकारणातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.